सेवानिवृत्त पोलीस हवालदार राजकुमार श्रीमान यांना बडतर्फे कालावधीतील सर्व देयक रकमा देण्याचे मॅट न्यायालयाने आदेश. तत्कालीन पोलीस आयुक्तांनी शासकीय सेवेतून बडतर्फे केल्याच्या आदेशाविरोधात मॅट कोर्टाने दिलासा देत 21 महिने 15 दिवसाच्या सेवाबाह्य कालावधी हा कर्तव्य काळ म्हणून निश्चित करून थकीत देय रकमा देण्याचा आदेश दिला आहे. तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी 16/9/2020 रोजी 311(2)(ब) नुसार पोलीस सेवेतून बडतर्फे करण्याचा काढलेल्या आदेश विरुद्ध पोलीस हवालदार 231 राजकुमार बाबुराव श्रीमान यांनी या आदेश या विरोधात मॅट कोर्टात धाव घेतली होती. या तक्रारीची दखल घेत माननीय न्यायमूर्ती मॅट कोर्ट श्रीमती मंद्रुला भाटकर चेअरपर्सन, श्रीमती मेघा गाडगीळ सदस्य या बेंचने प्रस्तुत प्रकरणी पोलीस आयुक्तालयाने सादर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करून पोलीस हवालदार राजकुमार श्रीमान यांच्या बाजूने न्याय दिला आहे. राजकुमार श्रीमान यांच्या वतीने विधितज्ञ अरविंद बंदेवाडीकर व भूषण बंदेवाडीकर यांनी मांडलेल्या युक्तिवादानुसार 16/9/2020 ते 21/7/2022 या सेवाबाह्य कालावधी माननीय न्यायालयीन न्याय निर्णयानुसार सदर कालावधी या कर्तव्य काळ म्हणून निश्चित करून त्यांच्या स्थगित देय रकमा मिळण्यास विनंती केली होती. ती न्यायमूर्तींनी मान्य करून तसा आदेश पारित केला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.